मित्रांनो, श्रीकृष्ण जन्माष्टमी विशेष आज आपण श्रवण करणार आहोत श्रीकृष्ण जन्मकथा. द्वापार युगात पृथ्वीवर राक्षसांचे अत्याचार वाढू लागले. गायीचे रूप घेऊन पृथ्वी ब्रह्माजींकडे आपली कथा सांगण्यासाठी आणि मोक्षासाठी गेली. पृथ्वीवरील पापकर्म खूप वाढलेले पाहून सर्व देवांनाही फार चिंता वाटली. ब्रह्माजींनी सर्व देवांना सोबत घेतले आणि पृथ्वी क्षीरसागरात भगवान विष्णूकडे नेली. त्यावेळी भगवान विष्णू अन्नताईवर झोपले होते. भगवान ब्रह्माची आणि सर्व देवांची स्तुती केल्यावर देवाची झोप उडाली आणि त्यांच्या येण्याचे कारण विचारले. तेव्हा पृथ्वी म्हणाली, भगवान, मी पापाच्या ओझ्याने दबलो आहे, मला वाचवा. हे ऐकून भगवान विष्णूंनी त्याला धीर दिला आणि म्हणाले, काळजी करू नका, मी पृथ्वीवर पुरुष अवतारात येईन आणि पापांपासून मुक्त करीन. माझा अवतार घेण्यापूर्वी कश्यप मुनी मथुरेच्या यदुकुळात जन्म घेऊन वासुदेव नावाने प्रसिद्ध होतील. ब्रजमंडळातील वासुदेवाची पत्नी देवकी हिच्या पोटी मी कृष्ण म्हणून जन्म घेईन आणि त्याच्या दुसऱ्या पत्नीच्या पोटी माझी स्वारी बलराम म्हणून जन्म घेईल. तुम्ही सर्व देवता ब्रजभूमीवर जा आणि यादव वंशात तुमचा देह धारण करा. कुरुक्षेत्राच्या मैदानात पापी क्षत्रियांचा वध करून मी पृथ्वीला तिच्या पापांपासून मुक्त करीन, असे म्हणत मी हरखून गेलो. यानंतर देवता ब्रजमंडळात आल्या आणि यदुकुळामध्ये नंद यशोदा आणि गोपा गोपींच्या रूपाने जन्म घेतला. ती वेळही लवकरच आली. द्वापार युगाच्या शेवटी ययाती वंशाचा राजा उग्रसेन याने मथुरेत राज्य केले. त्याला दोन अपत्य होती, मुलगा कंस आणि मुलगी देवकी. देवकी सुस्वभावी होती, परंतु कंस कपटी वृत्तीचा होता. कंसाने उग्रसेनला सिंहासनावरून बळजबरीने तुरुंगात टाकले आणि तो स्वतः राजा झाला. दुसरीकडे कश्यप ऋषी राजा शूरसेनाचा मुलगा वसुदेव म्हणून जन्माला आला. पुढे देवकीचा विवाह यादव वंशातील वसुदेवाशी झाला. कंसाचे देवकीवर खूप प्रेम होते, पण कंस देवकीला निरोप देण्यासाठी रथ घेऊन जात असताना आकाशातून वाणी आली की, हे कंस, देवकीचा आठवा पुत्र ज्याला तू अत्यंत प्रेमाने निरोप देत आहेस तो तुला मारील. आकाशवाणीचा आवाज ऐकून कंस क्रोधित झाला आणि त्याने देवकीला मारण्यास सांगितले. अनेक योद्धे वासुदेवाला पाठिंबा देण्यास तयार झाले, पण वासुदेवाला युद्ध नको होते. वसुदेवजींनी कंसाला समजावले की देवकीपासून तुला भीती नाही, मी तुला देवकीच्या आठव्या अपत्याच्या स्वाधीन करेन. कंसाचा राग शांत झाला. कंसाने वासुदेवांचे बोलणे मान्य केले.
देवकी आणि वासुदेवाला कंसाने कारागृहात टाकले आणि त्याच्या सेवकांना पहारा देण्याची आज्ञा केली. लगेच नारदजी तिथे पोचले आणि कंसाला म्हणाले की आठवी गर्भधारणा कोणती असेल हे कसे कळेल? पहिल्या किंवा शेवटच्या गर्भधारणेपासून मोजणी सुरू होईल. नारदजीच्या सांगण्यावरून कंसाने गर्भातून जन्मलेल्या सर्व मुलांना मारण्याचा निर्णय घेतला. प्रत्येक वेळेला देवकीच्या बाळाचा जन्म झाल्यानंतर कंस कारागृहात जाऊन देवकी व वसुदेवाची भेट घेत असे आणि बाळाला त्यांच्याकडून घेऊन भिंतीवर बाळाचे डोके आपटून बाळाला ठार करीत असे. देवकीने पहिल्या मुलाला जन्म देताच वसुदेवाने त्याला कंसाच्या स्वाधीन केले. कंसाने त्याला खडकावर आपटून मारले. अशा प्रकारे एक एक करून कंसाने देवकीच्या सात मुलांचा निर्दयपणे वध केला. भाद्रपदाच्या कृष्ण पक्षातील अष्टमीला रोहिणी नक्षत्रात श्रीकृष्णाचा जन्म झाला. त्यांचा जन्म होताच तुरुंगाच्या कोठडीतच प्रकाश पसरला. वासुदेव देवकीसमोर चतुर्भुज शंख, चक्र, गदा आणि पद्म हे चार भुजा असलेले भगवान आपले रूप प्रकट करून म्हणाले, आता मी बालकाचे रूप धारण केले आहे. तू लगेच मला गोकुळात नंदाकडे घेऊन जा आणि त्याच्या नुकत्याच जन्मलेल्या मुलीला कंसाकडे घेऊन या. जेव्हा कृष्ण जन्म झाला तेव्हा देवकी आणि वासुदेवाच्या कारागृहाबाहेरील सेवक गाढ झोपेत होते. कारागृहाची कुलपे उघडून खाली निखळली. कृष्णाला टोपलीत घेऊन वासुदेव गोकुळाकडे निघाला. वासुदेव यमुनेकाठी आला तेव्हा मुसळधार पावसामुळे यमुनेला पूर आलेला त्याने पाहिला. परंतु त्याला कृष्णाचा जीव वाचवायचा होता. त्यामुळे स्वतःच्या जीवाची तमा न बाळगता वासुदेव नदीपात्रात चालू लागला. त्याच्या प्रत्येक पावलागणिक नदीचे पाणी कमी होऊ लागले. विष्णू देवताचा सर्प आदिशेषने पावसापासून कृष्णाचे संरक्षण केले. जेव्हा कृष्ण नंदाघरी पोचला तेव्हा यशोदेने मुलीला जन्म दिला होता. हळूचपणे त्याने त्या मुलीला उचलून कृष्णाला त्या जागी ठेवले. वासुदेव त्या मुलीला घेऊन पुन्हा कारागृहाकडे परतला. देवकी आणि वासुदेवाला वाटले कंस त्या छोट्या मुलाला सोडून देईल, कारण आकाशवाणीमध्ये देवीचा आठवा पुत्र अशी घोषणा झाली होती. परंतु कंसाला दया आली नाही. त्याने त्या मुलीला देवकी वासुदेवाकडून हिसकावून घेतले आणि भिंतीवर तिचे डोके आपटले. देवकी आणि वासुदेवाचा आठवा पुत्र म्हणजेच कृष्णाचा जन्म मध्यरात्री झाला आणि हा विशेष दिवस कृष्ण जन्म म्हणून साजरा करण्यात येतो. कंसाने श्रीकृष्णाला मारण्यासाठी अनेक राक्षस पाठवले. श्रीकृष्णाने आपल्या अलौकिक मायाजालाने सर्व राक्षसांचा वध केला. मोठे झाल्यावर कंसाचा वध करून उग्रसेनला गादीवर बसवले. तेव्हापासून श्रीकृष्णाची ही पवित्र जन्मतिथी देशभरात मोठ्या उत्साहात janmashtami म्हणून साजरी केली जाते.
मित्रांनो, आम्ही अपेक्षा करतो की आम्ही सांगितलेल्या माहितीचा तुम्हाला सर्वतोपरी लाभ होईल. माहिती आवडली असल्यास ही माहिती तुम्ही मित्रपरिवाराबरोबर शेअर करा आणि अजूनही जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला आजच सबस्क्राईब करा. धन्यवाद.